आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
व्यंकोचीवाडी गाव तसं छोटं पण हनुमान सप्ताहामुळे झालं मोठं अशी गावाची ओळख बनली आहे. यावर्षीच्या श्री हनुमान सप्ताह सोहळ्याची सांगता रथ उत्सवाने झाली. रथ, घोडे, बँड, टाळ मृदुंगाच्या स्वरात पालखी सोहळा झाला. सत्तावीस वर्षाची अखंड परंपरा असलेल्या या गावात सात दिवस गावातील चूल पेटत नाही. महाप्रसाद असल्याने संपूर्ण गाव प्रसाद घेण्यासाठी मंदिराच्या आवारात येतात. त्यामुळे या सप्ताहामध्ये संपूर्ण गाव भक्तिमय होऊन जाते. गावातील सर्वजण नागरिक गुण्यागोविंदाने हा सोहळा संपन्न करतात. यामध्ये सर्वजण एकत्र येऊन सोहळा करत असल्याने एकमेकांबद्दल आपुलकी वाढण्यासही मदत होते. तसेच संपूर्ण गाव निर्व्यसनी या सोहळ्यामुळेच आहे असेच म्हणावे लागेल. यातूनच सोहळ्याचे यश दिसून येते. विशेष बाब म्हणजे या सोहळ्यात लहानगी मुले ही टाळ घेऊन सामील झालेली असतात. पालखी सोहळ्यानंतर पुढच्या वर्षीच्या सप्ताहाचे सवालाचे कार्यक्रम होतात. या सवालात व्यंकोचीवाडी तसेच पंचक्रोशीतील नागरिक यामध्ये सहभाग घेतात. यावर्षीचा सोहळा चांगल्या रीतीने पार पडल्याने गावातील सर्वांचे ट्रस्टने आभार मानले आहेत.
सत्तावीस वर्ष हा आमचा सत्तावीसावा हनुमान सप्ताह सोहळा आज साजरा होत आहे. सत्तावीस वर्षे ज्यांनी अखंड सेवा करण्यासाठी तिथं अहोरात्र राबून आपल्या प्रपंचातून किंवा आपल्या कामातून वेळ काढून वेळेत वेळ देऊन हनुमान मंदिराची सेवा गावच्या त्यांच्या भक्तिभावाने केलेली आहे. आज सत्तावीसावा साजरा करत असताना आम्हाला डोळ्यातून किंवा आनंदाचे अश्रू वाहत आहेत. आज गेले सत्तावीस वर्षापूर्वीचा आमचा इतिहास बघितला आणि आजची परिस्थिती बघितली तर त्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जिथं प्यायला पाणी नव्हतं, जिथं हाताला काम नव्हतं ते आज इथं आमच्या इथं प्यायला पाणी मुबलक, हाताला काम आम्ही बाहेरच्या लोकांना देऊ शकतो, रोजगार निर्माण करू शकतो, अशी परिस्थिती झालेली आहे. जागृत हनुमान मंदिर म्हणून आमचं नाव लौकिकास येत आहे. ज्ञात अज्ञात लोकांनी ज्यांनी मदत केलेली आहे, ज्याचं आम्ही नाव घ्यायचं सोडले त्यांचे आम्ही एकदा आभार मानणार आहोत. त्यानंतर गावकऱ्यांनी अखंड परिश्रम करून हे जे देवस्थान उभा केलेलं आहे, चाललेली प्रगती आहे, या गावच्या अलौकिक लौकिकासारखं आहे. गेले आता सात दिवस झालं हा पारायण सोहळा चालू आहे. ज्यांनी सोहळ्यासाठी मदत केली, आर्थिक असू दे, श्रमातून असू दे किंवा इथं बाकी कुठल्याही प्रकारे त्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं आम्ही ह्या गावच्या वतीनं आभारच मानतोय. गावचे आलेले, गावात जरी हनुमान भक्त आलेले, बाहेरगावून आलेले पै पाहुणे आज मृदुंगाच्या गजरात, टाळ कीर्तनाच्या ह्याच्यामध्ये, त्यानंतर घोडे हत्ती याच्या सर्व मिरवणुकीत सर्व सहभागी होऊन आनंदाने आम्ही हा सप्ताह साजरा करतोय. आणि अशा पद्धतीनं आज सत्तावीसावा सप्ताह सप्ताह सत्तावीसावा हनुमान सप्ताह पूर्ण करून आम्ही अठ्ठावीसाव्याकडे चाल करणार आहोत. तरी सर्वांचे गावच्या गाव व्यंकोचीवाडी परिवारातर्फे त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो.
आपण आपला हनुमान सप्ताह सोहळा सत्तावीसावा सप्ताह सोहळा साजरा करत आहोत. आज आपला शेवटचा दिवस दिंडी सोहळ्याचा आहे. दिंडी सोहळा तुम्ही बघताय, खूप मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात पार पडतोय आणि महाप्रसाद हा रोजच असतो. आज आमच्या वतीनं हा महाप्रसाद आहे. खूप आनंदाच्या भक्तिभावाच्या वातावरणात दिंडी सोहळा आहे. हा सत्तावीसावा सप्ताह सोहळा आहे. हे सत्तावीसावं वर्ष असल्यामुळं दरवर्षी सवालाचे कार्यक्रम होतात. आज सवालाचा कार्यक्रम दिंडी सोहळा झाल्यानंतर होईल. सवालामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. सवाल घेतलेल्यांचे जर तुम्ही अनुभव बघितले तर ते सवालाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या पुढच्या वर्षी नक्कीच हनुमानराया पूर्ण करतो. त्यामुळं सवालात ही नंतरनं सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा आणि दिंडी सोहळ्याचा आता लाभ घ्यावा.
वा वाढ हे सप्ताह सोहळा आहे, तरी पण आमच्या गावाचे व्यसनमुक्त गाव झालेलं आहे. तरी पण त्या गावाचे आमची शेवटचे हे जे सप्ताह सोहळा आहे हा सर्वात मोठा असा साजरा होत आहे. आमचे यानंतरचे सवाल ते पाच घोडी पाच नारळ हे फार मोठ्या लोक अपेक्षेने मोठमोठ्या नवसाच्या ह्यानं बोलत असतात. तरी पण या गावचे आमचे सगळे एकजुटीनं आणि एक मतभेद विसरून सगळीजण कामं करत असतात. या आमच्या गावचे हे फार मोठं महत्त्व आहे.